गुरुपौर्णिमेचा अनोखा सन्मान, ओम पब्लिक स्कूलमध्ये पालकांचे पाद्यपूजन. कुंभोज येथील ओम पब्लिक स्कूलमध्ये गुरुपौर्णिमा सण मोठ्या श्रद्धा व भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या निमित्ताने विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनातील पहिले गुरु आपल्या पालकांचे पाद्यपूजन करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. या विशेष कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी पालकांचे पाय धुवून त्यांना औक्षण करून फुलांनी पूजन केले. पालकांना तिलक लावून त्यांच्या आशीर्वादाने गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये पालकांविषयी आदर, प्रेम आणि कृतज्ञता या मूल्यांची जाणीव निर्माण झाली. या कार्यक्रमाचे आयोजन शाळेच्या मुख्याध्यापिका अश्विनी माने मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. त्यांनी आपल्या भाषणात गुरुपौर्णिमेचे महत्त्व पटवून देत पालकांचे मार्गदर्शन आणि संस्कारच विद्यार्थ्यांचे खरे शिक्षण असल्याचे सांगितले. पालकांनी शाळेच्या या अभिनव उपक्रमाचे कौतुक केले व अशा प्रकारच्या कार्यक्रमामुळे मुलांमध्ये नैतिक मूल्यांचा विकास होतो असे मत व्यक्त केले. संपूर्ण कार्यक्रम प्रसन्न, भावनिक आणि प्रेरणादायी वातावरणात पार पडला. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नंदिनी चव्हाण, कुंभोज.